सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील खरसुंडी बलवडी व पारे आळते या सव्वीस किलोमीटरच्या रस्त्याच्या सुधारणा कामाच्या नावाखाली सार्वजनिक बांधकाम विभागानं ठेकेदार मेगा ॲटोबन प्रायव्हेट लिमिटेड कराड यांनी संगनमतानं कोट्यावधी रुपयांची लूट केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एकाच रस्त्याच्या कामासाठी दोन वेगवेगळ्या योजनांमधून तब्बल दहा कोटीहून अधिक रुपये हडप करण्यात आले आहेत. या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी चौकशी सुरू करून संबंधितांवर कठोर कारवाईचा बडगा उगारला पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रवक्ते सुनील माने यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत केली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पहिल्या योजनेत केंद्र सरकारच्या रस्ते निधीतून चार कोटी दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचं काम मंजूर करून सतरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी कार्यादेश देण्यात आला. मेगा ॲटोबन पा प्रायव्हेट लिमिटेड या ठेकेदाराला तीस मार्च दोन हजार बावीस ते दोन जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सात टप्प्यात पाच कोटी एकोणीस लाख रुपये देण्यात आले. दुसऱ्या योजनेत राज्याच्या बजेटमधून त्याच रस्त्यासाठी तीन कोटी नव्याण्णव लाख सत्तर हजारांचं काम मंजूर करून एकतीस मे दोन हजार बावीस रोजी कार्यादेश जारी झाला. यातही त्याच ठेकेदाराला नऊ सप्टेंबर दोन हजार बावीस ते आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सात टप्प्यात चार कोटी एकोणऐंशी लाख रुपये दिले गेले. म्हणजेच एकाच रस्त्यावर दोनदा कोट्यावधी रुपये लुटण्याचा हा प्रकार म्हणजे भ्रष्टाचाराचा भ्रष्टाचाराचा नंगानाच आहे. हा घोटाळा ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मिलीभगतीशिवाय शक्यच नाही. एकाच रस्त्याच्या कामाला दोनदा निधी मंजूर करणे, ठेकेदाराला मूळ कंत्राटापेक्षा जास्त रक्कम देणे आणि हे सगळे करताना कोणतीही चौकशी न होणे हे स्पष्ट दर्शवते की अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला संरक्षण देऊन स्वतःचा खिसाही गरम केला आहे. दोन्ही वेळी मंजूर रकमेपेक्षा तब्बल एक कोटी शहाण्णव लाख रुपये जास्त देण्यात आले. तरीही या रस्त्याची गुणवत्ता आणि कामाचा दर्जा संशयास्पद आहे, असा आरोप माने यांनी केला. हा घोटाळा म्हणजे जनतेच्या कररूपी पैशावर थेट दरोडा आहे. या मेगा प्रकरणात ऑटोबन प्रायव्हेट लिमिटेड आणि संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कडक कारवाई करून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी जोर धरत आहे. हा घोटाळा उघड झाल्यानं नागरिकात सं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून राज्य सरकार यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.